तुमच्याही घरामध्ये डिंक लाडू खायला नको नको करतात, तर या पद्धतीने डिंक लाडू बनवा, अगदी आवडीने मुलं खातील. तसंच हॉस्टेलला किंवा बाहेर कुणी राहत असेल त्यांच्यासाठी सुद्धा तुम्हाला अशा प्रकारचे लाडू बनवून द्यायचे असतील, जास्त दिवस टिकण्यासाठी काय करावं ह्या सर्व छोट्या छोट्या टिप्स मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर इथे पहा, एक किलो खारीक आपण फोडून घेण्यासाठी घेतलेली आहे. तर चांगल्या क्वालिटीची इथे खारीक आपण आणलेली आहे आणि खारीक इथे पिवळीच वापरायची आहे, म्हणजे जास्त दिवस हे खारीक खोबरं टिकतं. जर तुम्ही लहान मुलांसाठी करत असाल ना तर पिवळीच खारीक वापरायची, जेणेकरून त्याचे लाडूही छान लागतात. तर पहा, एक किलो खारीक, एक किलो खारकेसाठी एक किलो खोबरं घेतले. तर इथे पहा, प्रमाण तुम्ही जे आहे ना ते खारकेचं थोडंसं वाढवलं ना तरीसुद्धा चालेल, खोबऱ्याचं प्रमाण खारकेपेक्षा थोडंसं कमी ठेवायचं. तर पहा, इथे खारीक आणि खोबरं एकत्रित आपण मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता तुम्ही हे घरीसुद्धा बारीक करू शकता, शिवाय बाहेरून दळून आणू शकता. हे तर मी सगळं बाहेरूनच दळून आणणार आहे. त्याचबरोबर एकदम टपकळ आणि एकसारखे गहू घेतलेले आहे. तर इथे पहा, आपण अर्धा किलो गहू घेतलेले आहे. हे सुरुवातीला आपल्याला पहा इथे छान असे भाजून घ्यायचे आहे. तर पहा, अर्धा ते पाऊण किलो गहू असतील तर ते छान असे भाजून घ्यायचे आहे. यामधलं किती प्रमाणात पीठ मी वापरणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, त्यामुळे सांगते व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे या थंडीत तुम्ही सुद्धा असे परफेक्ट डिंक लाडू बनवू शकता. तर पहा, छान असे बदामी कलर येईपर्यंत आपल्याला हे गहू भाजून घ्यायचे आहे. गहू भाजत असताना घाई करायची नाही, तसंच हाय हीटवरती आपल्याला गहू भाजायचे नाही. लो टू मीडियम गॅसवरती जर तुम्ही गहू भाजले ना तर छान खमंग आणि आतपर्यंत भाजले जातात. तर इथे पहा, व्यवस्थित असे गहू आपले भाजले गेलेले आहेत आणि एकसारखे भाजले गेलेत. तर इथे पहा, आपण ना गहू थंड करून घेतलेले आहे. तर तुम्हाला ना थोडेसे जवळून दाखवते की गहू आपले कशा प्रकारे भाजलेले आहेत. तर तुम्हाला ना एकदम जवळून लक्षात येईल की असे हलकेसे डाग पडलेले आहेत, तसेच बदामी कलरवरती आपले गहू भाजले गेलेले आहेत. तुम्हाला एकदम जवळून दाखवलेलं आहे, अशा प्रकारे तुम्हाला सुद्धा भाजून घ्यायचे आहे. चला तर गहू भाजून थंड करून झाले, आपल्याला आता खारीक, खोबरं तसंच गहू हे बाहेरून दळून आणायचं आहे. तर इथे पहा, आपण आहे ना खारीक आणि खोबरं बाहेरून दळून आणलेलं आहे, पण ते ना थोडंसं जाडसर होतं, त्यामुळे मी पुन्हा एकदा मिक्सरला इथे फिरवून घेतलेलं आहे. पण पहा, छान असं बारीक झालेलं आहे. तुमचं जर इतकं बारीक दळून आलं असेल तर मिक्सरला काढण्याची काहीच गरज नाही. तर पहा, इथे अडीचशे ग्रॅम डिंक घेतलेले आहे, अडीचशे ग्रॅम बदाम, अडीचशे ग्रॅम काजू, शंभर ग्रॅम गोडंबी घेतलेली आहे. या व्यतिरिक्त तुम्ही यामध्ये म्हणजे तुम्हाला जर घालायचं असेल ना तर वेगवेगळे ड्रायफ्रूटसुद्धा इथे आणखीन तुम्ही यूज करू शकता.
तर पहा, आपल्याला डिंकन ते तर तळून घ्यायचं आहे, पण काजू, बदाम आणि गोडंबी आपण ना कच्चीच अशी मिक्सरला फिरवून घेणार आहोत. फक्त आपल्याला इथे डिंक जो आहे ना तो तळून घ्यायचा आहे, म्हणजे तो खाताना अजिबात कचकच लागत नाही. तुम्ही डिंक कच्चासुद्धा घालू शकता. तर पहा, इथे आपण आहे ना सगळ्या जिन्नस बारीक करून घेतल्या, काजू, बदाम आणि गोडंबी, आणि त्या आपण कुटून आणलेलं जे खारीक खोबऱ्याचा भुगा होता त्यामध्ये हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा, इथे आपल्याला हे ड्रायफ्रूट्स सगळे एकत्रित मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्हाला अगदी सुटसुटीत आणि स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे, त्यामुळे ना तुम्हीसुद्धा अजिबात गडबडून जाणार नाही. अगदी पहिल्या प्रयत्नात परफेक्ट लाडू बनवू शकता. तर पहा, लाडूला इतका चोपडटपणा आहे कारण यामधलं प्रमाणच इतकं अचूक आहे, त्यामुळे लाडूमध्ये कुठले तेल तूप न घालता सुद्धा तुम्ही लाडू वळवू शकता. तर चला, इथे आपण एक पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आता हे तेल आपल्याला डिंक तळण्यासाठी मी टाकलेलं आहे. तर त्यामध्ये ना डिंक चेक करायचा आहे, थोडंसं टाकून तो तळला गेला ना मगच जास्त प्रमाणात आपल्याला डिंक यामध्ये घालून घ्यायचा आहे. जर तुम्ही कमी आचेवरती तेल तापलेलं असेल आणि त्यामध्ये भरपूर जर डिंक टाकला तर तो डिंक भरपूर असं तेल पिऊ शकतो. त्यामुळे सुरुवातीला आपल्याला तेल व्यवस्थित गरम झालं आहे का चेक करायचं. एकदम आपण जसा नायलॉन तळतो ना तशा प्रकारे आपल्याला इथे हा डिंक तळून घ्यायचा आहे. तर सर्व पावशेर डिंक इथे मी तळून घेतलेलं आहे. तळल्यानंतर डिंक आहे ना दुपटी तिपटीने फुलतो. तर पहा, इथे आपला डिंक तळून थंड करून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला तो डिंक मिक्सरला बारीक असा वाटून घ्यायचा आहे. तर पहा, तुम्ही असा जरी चुरगळला ना तरीसुद्धा तो बारीक होतो, पण मी ना अगदीच झटपट काम करण्यासाठी इथे मिक्सरमध्ये घातलेला आहे. याशिवाय तुम्ही चॉपर बोर्डमध्ये सुद्धा म्हणजे बारीक करून घेऊ शकता, चॉपरमध्ये सुद्धा. तर चला, व्यवस्थित असा इथे डिंक आपण बारीक करून घेतलेला आहे. आणि डिंक बारीक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता त्याला किती छान असं हे आलेलं आहे. तर ओलसर बँडिंग येतोय म्हणजे तळून घेतल्यानंतर. तर पहा, डिंकसुद्धा सेमच पद्धतीने यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. तर पहा, छान असं डिंकही यामध्ये मिक्स करून घेतला. आता यानंतर जे आपण गहू भाजून दळून आणलेलं पीठ आहे ना ते चाळून मी घेतले. तर पहा, इथे नॉर्मली आपल्याकडे जी वाटी असते ना त्या वाटीने इथे पहा तीन वाट्या आपण पीठ घेतलेलं आहे आणि ही चौथी वाटी आहे. तर पहा, तुमच्या लक्षात येईल अशा प्रकारच्या वाटीने चार वाट्या इथे मी पीठ घेतलेलं आहे. तर बरोबर आपल्याला अशा प्रकारे एक किलोच्या प्रमाणासाठी चार वाट्या भाजून घेतलेले गव्हाचं पीठ इथे वापरलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने बनवू शकता. अगदी परफेक्ट आणि चविष्ट लाडू होतात. जर पिठाचं प्रमाण गंडलं ना तर मात्र मग हे लाडू म्हणजे खायला एवढं व्यवस्थित लागत नाहीत, जास्त प्रमाणात पीठ झालं तर.
तर चला आपलं सगळं मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला इकडे पहा मी घेतलेलं आहे तिळाचं तेल, ते गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर पहा इथे ना आपण अर्ध तेल घालून घेतलेलं आहे आणि अर्ध तूप इथे वापरायचं आहे. तर यामध्ये ना आपण अर्ध तेल आणि अर्ध्या तुपाचा वापर करतोय. तुम्ही अगदी संपूर्ण तेल किंवा तूप जरी वापरलं ना तरीसुद्धा चालेल, पण इथे माझ्याकडे तुपाचं प्रमाण कमी असल्यामुळे मी अर्ध तेल आणि अर्ध्या तुपाचा वापर केला आहे. शिवाय तुमच्याकडे जर तूप नसेल ना तर तुम्ही पूर्णपणे तेलाचा सुद्धा वापर करू शकता. तर पहा यामध्ये ना तूप घालून घेतलं. आता तूप आणि तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. तर पहा हे चांगलं गरम झालं ना, वितळलं गेलं ना, मग आपल्याला यामध्ये एक किलो गूळ घालून घ्यायचा आहे. तर पहा इथे एक किलो गूळ घालून घेतला. गूळ पूर्ण वितळवून घेतलेला आहे, अजिबात गाठ्या गुठ्या ठेवायच्या नाही. फक्त आपल्याला गूळ जो आहे ना तो वितळवून घ्यायचा आहे. इथे आपल्याला कुठेही चाचणी आणायची नाही किंवा गुळाला गुळाचा पाक तयार करायचा नाही. आपल्याला फक्त गूळ अशा पद्धतीने मेल्ट करून घ्यायचा आहे. तर पहा इथे हे सगळं पुसून यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामुळे ना लाडू बांधायला आणखीनच सोपं जातं. जर तुम्ही माझ्या पद्धतीने प्रमाण वापरलं ना तर लाडू तुम्ही एक दोन तास जरी बांधत बसलात ना तरीसुद्धा लाडू अजिबात फुटत नाहीत, अगदी सहज बनवता येतात. फक्त प्रमाण त्याचं परफेक्ट ठेवायचं आहे. किलोला किलोचंच प्रमाण ठेवायचं. एक किलो गूळ तर एक किलो सा आपल्याला त्यामध्ये तेल किंवा तुपाचा वापर करायचा आहे. तर इथे पाहू शकता आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि बऱ्यापैकी हे मिक्ससुद्धा झालेलं आहे. तर चला हाताने ना थोडंसं कुस्करून घ्यायचं. तर पहा अगदी एक हाताने जरी तुम्ही कुस्करला ना तरी लाडू वळला जातो. इतकं सहज आणि सोप्या पद्धतीने तुम्ही यापासून लाडू बनवू शकता. तर इथे ना सुरुवातीला कुस्करून यासाठी घ्यायचं आहे, ज्या काही आपण यामध्ये घातलेल्या वस्तू आहेत ना त्या एकसारख्या आणि सगळीकडे इक्वल होतील अशा पद्धतीने आपल्याला ते चुरून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळीकडे एकसारखा हा लाडू तयार होतो. तर पहा इथे सगळं जे आहे ना ते चुरून घेतलं. त्यानंतर आहे ना दाबून असं झाकूनसुद्धा तुम्ही ठेवू शकता जर तुम्हाला जास्त वेळ लागणार असेल. नाहीतर आहे ना तुम्ही अगदी झटपट लाडू वळणार असेल ना तर झाकून न ठेवतासुद्धा तुम्ही याचे लाडू वळून घेऊ शकता. तर तुम्हाला अगदी काही सेकंदातच हा लाडू वळून दाखवते मी. तर पाहू शकता अगदी काही सेकंदांमध्येच एकदम सुरेख लाडू वळला जातो. तर मस्त असे हे आपले डिंक लाडू तयार झालेले आहेत, पाहू शकता. तर याच पद्धतीने मी सर्व डिंक लाडू बनवून घेणार आहे. जर एखादा लाडू तुम्ही तोडून बघितला ना तर तुमच्या लक्षात येतच असेल की यामधलं प्रमाण किती परफेक्ट आहे. जेवढं तुम्ही प्रमाण प परफेक्ट घ्याल ना तेवढे तुम्हाला लाडू बनवणं इझी आणि सोपं जाणार आहे. त्यामुळे ना कधीही प्रमाण गंडू द्यायचं नाही, नाहीतर मग हे ना पदार्थ आपल्याला बनवण्यासाठी खूप कष्ट लागतात. नाहीतर प्रमाण परफेक्ट असेल तर पदार्थसुद्धा अचूक बनतो. तर चला मस्त असे ड्रायफ्रूटचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला थंडीचे दिवस सुरू आहेत त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, तुमच्या नातेवाईकांसोबत मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तसेच चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आला असेल ना तर हो चॅनलला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा, म्हणजे पुढील येणाऱ्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळेल. तर पाहू शकता किती सुरेख आणि सुंदर असे आपले लाडू तयार झालेले आहेत. आता तुम्हाला खावेसे वाटत असतील पण तुम्ही काही खाऊ शकत नाही, तर चला मस्त असे बनवून खाऊ शकता. त्यामुळे ना घरी अशा प्रमाणाने बनवा आणि तुमचे लाडू कसे झालते ना मला व्हिडिओच्या खाली येऊन कमेंट करून सांगा. भेटूया नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.